नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सौरभ वाघमोडे. आज मी इलचीच्या खोडव्याला भेसळ करणार आहे. तुम्ही भेसळ पाहू शकता की मी 20-20-0-13, 14-35-14 आणि झिंक सल्फर आणि 10-26-26 आणि मायक्रोन्यूट्रंट हे घेतलेलं आहे आणि MOP एक घेतलेला आहे आणि मॅग्नेशियम सिंगल सुपर फॉस्फेट हे असं मिळून मी भेसळ करीत आहे. आणि त्याचबरोबर नवरत्न पावर हे बी वापरत आहे, बकेटमध्ये आहे ते ते बी वापर. चला तर मग भेसळ कालवण्यास सुरुवात करतो मी. तुम्ही पाहू शकता की मी अशी सर्व एकत्र मिश्रण करण्यास सुरुवात केली. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे ते सल्फर आहे 90 टक्क्यातलं, हे बी घेतलेलं आहे आपण, जेणेकरून आपल्या जमिनीला जास्त पाणी लागतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की जिंक आणि सल्फर हे एकाच बॅगमध्ये कॉम्बिनेशन येतं आणि हे जे आहे ते नवरत्न पावर म्हणून येतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की असं दोन्ही साईडनी जे आपण आंतर मशागत केलेली आहे त्या दोन्ही बाजूला आपण असा भेसळ टाकून घेत आहे. तुम्ही पाहू शकता की दोन्ही साईडला आपण खत टाकून घेत आहे. नंतर ना आपण ह्याला बांधणी करून. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालाय कट टाकून मग.